मी घेऊन आलेली सुंदर असं अँटिकचं कलेक्शन लॉंग मंगळसूत्रांमध्ये आणि खूपच सुंदर कलेक्शन आहे. आणि मला जो आवडलेला हा सगळ्यात मस्त पॅटर्न आहे आणि याची डिझाईन पण बघू शकता, एकदम सुंदर आहे. आणि याचं वेट आहे फिफ्टी सेवन ग्राम. त्यानंतर हा जो आहे तो एक्केचाळीस ग्राममध्ये बसेल, फोर्टी वन ग्राममध्ये. त्यानंतर हा जो आहे तो आपण बघा, पेंडंटचा लुक पण खूपच सुंदर आहे, पॅटर्न पण एकदम युनिक आहे आणि याचं वेट आहे ते सिक्स्टी थ्री ग्राममध्ये. त्यानंतर हा फॅन्सी वाटीमधला प्रकार आहे ज्याचं वेट आहे सिक्स्टी सेवन ग्राममध्ये. त्यानंतर हा जो आहे तो तुम्हाला मिळेल फिफ्टी वन ग्राममध्ये, एकदम मस्त अँटिकमध्ये, खूपच सुंदर. त्यानंतर हा पण बघा, हा तुम्हाला अगदी साडेतीन तोळ्यामध्ये मिळेल, म्हणजे चौतीस ग्रामच्या आसपास तुम्हाला याचं वेट मिळेल. खूपच छान आहे आणि मस्त असा लुक आहे. हा तुम्हाला साडेपाच तोळ्याच्या आसपास मिळेल, अठ्ठावन्न ग्राम. तर हे सुंदर असं अँटिकचं जे कलेक्शन आहे मी कव्हर केलेले पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स मोशी ह्या ब्रँचमधून. मस्त असं कलेक्शन आहे.